स्वतंत्र झाला. अहो, तुम्ही स्वातंत्र्याच्या लढ्यात कधी उतरला नाही, कोणत्याही लढ्यामध्ये कधी हे उतरले नाही, ना स्वातंत्र्य लढ्यात उतरले, ना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात उतरले, कोणत्याच लढ्यात नाही. आणि ते वाटेल तसं त्याचा अर्थ लावत आहे. दुर्दैव असं की दरवेळेला आपलं एक एक वर्ष जात जातं, पण या सव्वीस जानेवारीला म्हणजे उद्या आपण देशाचं संविधान स्वीकारलं त्याला पंच्याहत्तर वर्ष होत आहे. अभिमानाची गोष्ट आहे. एक सार्वभौम प्रजासत्ताक स्वतंत्र झाल्यानंतर स्वतःचं संविधान असणारा आपला देश आणि एकूणच जी काही यांची मस्ती पाहिली सत्ताधाऱ्यांची, तर ज्यांनी संविधान लिहिलं, ज्या आपल्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं, आंबेडकर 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 फॅशन वगैरे आहेत. अरे तुमच्यासाठी फॅशन वाटते, दाखवतो तुम्हाला ही फॅशन काय आहे ती, फॅशन काय ती दाखवतो. पण एवढा मस्तवालपणा आजपर्यंत कोणी करण्याचं धाडस दाखवलं नव्हतं, ते धाडस हे दाखवायला लागलेत. आणि म्हणून त्यांना त्यांची जागा ही दाखवून देण्याचं काम ज्या महामानवानी महाराष्ट्राच्या सुपुत्राने या देशाला संविधान दिलं, त्या महाराष्ट्राचं एक कर्तव्य आहे की महाराज आपल्या या महामानवाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिलीच पाहिजे. ते कर्तव्य यावेळेला आपल्याला भगवा हातात घेऊन करावंच लागेल. आज पंचवीस जानेवारी हा मतदार दिन असतो, पण मतदार